बौद्ध समाजाच्या आरोग्य सेविकेला त्रास देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यावर समता सैनिक दलाच्या प्रयत्नाने गुन्हा दाखल. मनसेतर्फे JR city हायस्कूलमधील मुख्याध्यापकांना निवेदन देत शाळेत हिंदी भाषेच्या सक्तीला तीव्र विरोध. आढे तालुका शिरपूर येथील पुनर्वसितांच्या समस्यांबाबत ॲडव्होकेट अमोल शिरसाट यांचं खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना निवेदन. आणि वनरक्षक सरळ सेवा भरतीबाबत उपोषणास बसलेल्या विद्यार्थ्यांना न्याय द्या, एकलव्य संघटनेची वन खात्याकडे मागणी. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या बौद्ध समाजाच्या आरोग्य सेविकेला जातीय द्वेषभावनेने हेतुपुरस्सर त्रास देणारा वैद्यकीय अधिकारी अजय सिंग विजय राजपूत याच्यावर समता सैनिक दलाचे राज्याध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या प्रभावी प्रयत्नाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लिंगपिसाट वैद्यकीय अधिकारी अजय सिंग विजय राजपूत नेहमी पीडित महिलेसमोर केबिनमध्ये लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करायचा, पीडित महिलेचा विनयभंग करायचा. पीडित महिलेनं दुर्लक्ष केल्यामुळे राजपूत याचं त्रास देण्याचं प्रमाण वाढलं. अखेर पीडित महिलेवरील अन्यायाला समता सैनिक दलाने वाचा फोडली. पीडित महिलेने फिर्याद दिल्याने वैद्यकीय अधिकारी अजय सिंग विजय राजपूत याच्यावर विनयभंग तसेच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार चाळीसगाव ग्रामीण police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल, तालुकाध्यक्ष महेंद्र जाधव, तालुका संपर्क प्रमुख मनोज जाधव हे गुन्हा दाखल होईपर्यंत पीडित महिलेसोबत police स्टेशनला उपस्थित होते. धर्मभूषण बागुल यांच्या नेतृत्वात चाळीसगाव तालुका आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव व मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव जिल्हा परिषद यांना समता सैनिक दलाच्या तालुका पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं असून अजयसिंग राजपूत याला निलंबित करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
आज आम्ही समता सैनिक दलाच्या वतीने मी राज्याध्यक्ष धर्मभूषण बागुल, आरोग्य विभाग पंचायत समिती चाळीसगाव यांच्या अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. तरवाडे येथील वैद्यकीय अधिकारी अजय सिंग राजपूत हा अतिशय जातीवादी द्वेष भावना ठेवणारा व्यक्ती आहे आणि महिलेकडे बघून तिचा लैंगिक शोषण करण्याचा इरादा ठेवून त्याने तिथल्या एका आरोग्य सेविकेला 2-3 वर्षापासून त्रास दिला. त्या आरोग्य सेविकेने हा विषय कोणाला सांगितला नाही, ती अन्याय सहन करत आली. परंतु आता खूप तिचं कडेलोट झाला होता अन्यायाचा, म्हणून काल ती महिला आत्महत्या करायला देखील गेली होती.
आणि तिला तिथून आणल्यानंतर चाळीसगाव police स्टेशनला, ग्रामीण police स्टेशनला या संदर्भात विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मी स्वतः आणि माझे पदाधिकारी आम्ही police स्टेशनला उपस्थित होतो आणि आज देखील त्या नीच हरामखोर अशा वैद्यकीय अधिकाऱ्याला निलंबित करावे अशी मागणीचं निवेदन आम्ही इथल्या तालुका अधिकाऱ्यांना द्यायला आलेलो आहोत. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि त्वरितच त्या अजय सिंग राजपूत याच्यावर कडक कारवाई करावी अशी आमची समता सैनिक दलाची मागणी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय झाला. त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तीव्र विरोध केला जात आहे. या निर्णयाला तीव्र विरोध करीत dhule शहरातील JR city हायस्कूलमधील मुख्याध्यापकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आलं. मुख्याध्यापकांच्या नावे असलेल्या या निवेदनात म्हटलं आहे की, राज्य सरकार वरून जे सांगतील त्यांच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका, तशी गरजच नाही. सरकारकडून तुम्हाला जबरदस्ती झालीत तर आम्ही आहोतच. मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसेच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्यभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे झालं. अजून भाषांची खरं तर गरजच काय? पण हे चाललेलं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. उत्तरेकडील लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे आणि त्यासाठी सोपा मार्ग म्हणजे थेट किंवा आडवळणाने त्यांची भाषा आपल्या माथी मारायची आहे. त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका, असं आवाहन या निवेदनाद्वारे मुख्याध्यापकांना करण्यात आलं आहे. या निवेदनावर स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सही आहे. निवेदन देताना मनसेचे स्थानिक पदाधिकारी आणि मनसैनिक उपस्थित होते.
राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सैनिक हिंदी विरोधी जी भाषा महाराष्ट्र सरकारने केली आहे याचा निषेध करत राजसाहेबांनी जे पत्र काढले आहे ते आज संपूर्ण शाळेमध्ये देत आहोत. मुळात अनेक शाळेंचं मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे की ही सक्तीला आम्ही विरोध करत आहोत, पण ते एका स्थानिक एका विशिष्ट पदावरती असल्यामुळे ते विरोध करत नाहीये, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सोबत आहे. मुळात प्रश्न हा आहे की लहान मुलांना हिंदीची सक्ती का? आज अनेक राज्यामध्ये त्यांची स्थानिक लेवलची जी भाषा आहे, मूळ भाषा आहे, त्याला प्राधान्य दिले जाते आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिले जात आहे. तर महाराष्ट्र सरकारने जर हिंदीची सक्ती केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या पुढे जाऊन रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडेल. पुढे जेही काय होईल याला सर्वस्वी महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. नंदुरबार loksabha मतदारसंघातील शिरपूर तालुक्यातील आढे हे गाव तापी नदीच्या काठावर असून तेथील नागरिकांना वर्षानुवर्षे पुराच्या धोक्याचा सामना करावा लागतो. त्यामुळे तेथील नागरिकांना नवीन आढे गावात पुनर्वसन करावं लागलंय.
त्यामुळे तेथील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली असून पुनर्वसित झालेल्या गरीब नागरिकांना पुनर्वसनामुळे मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. त्या अनुषंगाने संबंधितांना खास बाब म्हणून योग्य ती मदत करावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते अमोल शिरसाट हे सातत्यानं प्रशासनाकडे पाठपुरावा करीत आहेत. याचाच एक भाग म्हणून अमोल शिरसाट यांनी नंदुरबार loksabha मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मागणीचं निवेदन दिलं. त्याची तात्काळ दखल घेऊन खासदार पाडवी यांनी जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हा नियोजन समिती dhule यांना लेखी पत्र दिलं. पुनर्वसित झालेल्या गावाच्या नागरिकांना मदतीबाबत केलेल्या कार्यवाहीविषयी मला अवगत करावं असंही या पत्रात खासदार गोवाल पाडवी यांनी नमूद केलं आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल शिरसाट, आडे, तालुका शिरपूर, जिल्हा dhule येथील रहिवासी. माझं जे गाव आहे आडे, हे मागील 10 वर्षापासून नवीन गावात पुनर्वसन त्याचं झालं आहे. म्हणजे जुन्या गावापासून 2 ते 2.5 किलोमीटर लांब असलेल्या एका जमिनीच्या भागात त्यांचं पुनर्वसन केलं गेलं आहे. परंतु हे पुनर्वसन नुसतं पुनर्वसन होऊन चालणार नाही, तर शासन दरबाराकडून जो काही पुनर्वसन वासियांना निधी दिला जातो, कारण माझं गाव तापी नदी काठार क्षेत्रात असून 2 वेळा, साधारण 3 वेळा महापुराच्या वेळाने वेढलं गेलेलं होतं आणि या संदर्भात शासनाला पाठपुरावा गावातील कोणी नागरिकांनी नाही केला किंवा तेथील समूहातील कोणी लोकप्रतिनिधींनी तशा प्रकारची कुठलीही बाब लक्षात घेतली नाही. म्हणून मी मागच्या काही 2 ते 2.5 महिन्यापासून सतत नंदुरबार loksabha मतदारसंघाचे खासदार सन्माननीय ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना भेटून आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांना शासन दरबारी पुनर्वसियांना आणि गरीब समाजाला जो काही आर्थिक लाभ दिला जाईल त्या संदर्भात <clears throat> लाभ मिळावा म्हणून विनंती केली. त्यांनी माझ्या विनंतीला एक पाठपुराव्याला एक दखल घेऊन त्यांनी सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना त्यांच्या स्वतःच्या गव्हर्नमेंट लेटरहेडवरून पत्र पाठवले आणि मॅडमांना संबंधित गावातील रहिवाशांना आर्थिक मदत शासन दरबारी कशी करता येईल यासाठी निर्देश दिलेले आहेत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वनरक्षक सरळ सेवा भरतीबाबत 8 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या उमेदवारांचे प्रश्न तात्काळ सोडविण्याबाबत एकलव्य संघटनेच्या महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मयुरी सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली वनविभाग प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की वनरक्षक सरळ सेवा भरतीबाबत dhule जिल्ह्यातील विद्यार्थी आपल्या मागण्या घेऊन गेल्या 8 दिवसांपासून dhule शहरातील क्युमाईन क्लबसमोर उपोषणाला बसले आहेत. त्यांची दखल आजपर्यंत शासनाने घेतलेली नाही. शासनाने संबंधित विद्यार्थ्यांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावावे व त्यांना न्याय मिळवून द्यावा. या संदर्भात संबंधित विद्यार्थी उमेदवारांनी आपलं म्हणणं शासन स्तरावर अनेक वेळा मांडलंय, तरी शासनाने त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय दिला नाही.
शासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित भरतीबाबत जे काही नियम व अटी आहेत त्या नियमानुसार संबंधित विद्यार्थ्यांना तात्काळ सेवा समाविष्ट करून घ्यावं, अन्यथा एकलव्य संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर मयुरी सोनवणे, ज्योती सोनवणे, विश्वनाथ सोनवणे, रवी बारसे यांच्या सह्या आहेत.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून वन विभाग या कार्यालयास एक निवेदन देण्यासाठी आलो होतो.
एक मिनिट, एक मिनिट.
निवेदनाचं कारण असं होतं की गेल्या 8 दिवसापासून आमच्या आदिवासी समाजाचे काही विद्यार्थी त्यांनी परीक्षा दिली आहे, त्यांची परीक्षेमध्ये पास झालेत, निवड झाले आहेत, फक्त त्यांना ऑर्डर भेटत नाही आणि ते ऑर्डर भेटण्यासाठी ते 8 दिवसापासून उपोषण करताय, पण त्यांची उपोषणाची कोणीच प्रशासन दखल घेत नाही. त्या उपोषणासंदर्भात आज आम्ही इथं वन विभागाला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्यांना आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही जे आमच्या आदिवासी समाजावर जे अन्याय करताय, विद्यार्थ्यांवर जे अन्याय करताय, तुम्ही 2 दिवसात तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने या वन विभाग कार्यालयाच्या समोर बिराड आंदोलन करणार आहोत, याची आम्ही त्यांना आता कल्पना दिली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.